उद्या भेटतो आणि आणि नाही नाही कधी आमच्या घेतलं ते विचारतो. कुडाळ पण महत्वाचं स्टेशन किती फेऱ्या आहेत आपल्याकडे कुडाळमध्ये? लांब पल्ल्याच्या तीन फेऱ्या आहेत ना, पुणे पुणे बेळगाव,
हा, अक्कलकोट, पुणे, बेळगाव, अक्कलकोट, विजापूर आणि आता उन्हाळीमध्ये आपण नाईटला अठरा बीसचे अजून एक विजापूर चालू करतो
म्हणजे पाच गाड्या झाल्या.
पाच गाड्या पाच गाड्यांपैकी चालतात किती गाड्या?
आणि बोरिवली पण करतोय आपण. हा,
पाच गाड्यांपैकी चालतात किती?
स्लीपर नाही ना, त्या पाच गाड्या महा लांब पल्ल्याच्या असून त्या काही गाड्या नाही, म्हणजे कमाल झाली.
नाही, पण चालतात किती गाड्या? पाचच्या पाच रेग्युलर रेग्युलर जातात साहेब? असं नका सांगू, क्लिअर सांगा. कशाला साहेब जर पाठपुरावा करायचा म्हटलं तर साहेबही पाठपुरावा करू शकतो.
ऐका ना, मागच्या दोन महिन्यामध्ये पुणे दोन बंद होत्या, आता तीन चार दिवसापूर्वी बसेस चालू केल्या, बंद होती पुन्हा.
दोन महिने गाडी बंद होती, पुन्हा चार दिवसापूर्वी चालू झाली.
नाही पण साहेब आता ह्या लांब पल्ल्याच्या गाड्या तुम्ही नवीन पाहिजेत ना,
गाड्यांची त्रास हो, म्हणून तर मी स्वतः
हा फक्त ठीक आहे. आता हे शुल्क येतील ते साहेब योग्य त्यांना न्याय द्या आणि योग्य त्यांना वागणूक द्या.
महाराष्ट्र एसटी कामगार सेनेच्या आम्ही सदैव पाठीशी राहू, असे प्रतिपादन माजी आमदार वैभव नाईक यांनी कुडाळ एसटी डेपो येथे आयोजित कामगार सेनेच्या फलक अनावरणाप्रसंगी केलंय. एसटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न महत्त्वाचे असून पगारवाढ, बसेसची कमतरता आहे, हे प्रश्न सुटले पाहिजेत. यासाठी एसटी कामगार सेनेने प्रसंगी आंदोलन करावे, आम्ही आपल्या पाठीशी राहू, असे प्रतिपादन केले. यावेळी वैभव नाईक यांनी कुडाळ आगार व्यवस्थापक रोहित नाईक यांची भेट घेऊन एसटी कामगारांच्या प्रश्नांबाबत धारेवर धरले आहे. पाहुयात.
होत आहे त्यानिमित्त आमचे जिल्हाध्यक्ष अनुप नाईक, आता ज्यांचे अध्यक्ष म्हणून नेमणूक झाले ते भोगले, आमचे दळवी, सचिव परब, आबा आमचे आणि वेंगुर्लेकर, माझे सहकारी शिवसेना तालुका राजन नाईक, माझे सहकारी उपतालुका प्रमुख कृष्णा धुरी, आमचे ज्येष्ठ शिवसैनिक काळप राऊळ.
सचिव अमोल परब, अमोल परब, आबादेवी.
खरं तर एस टी कामगार संघटनेचं काम आता आपल्याला मोठ्या प्रमाणात सुरू करावं लागेल. शहर अध्यक्ष आमचे संतोष शिरसाट या ठिकाणी खरं तर मोठ्या स्वरूपात सुरू करावं लागेल, कारण ज्या मागण्या आपल्या गेले अनेक वर्ष होत्या त्या मागण्या सरकार आल्यानंतर पूर्ण करतो म्हणून काही लोकांनी आश्वासन दिलं होतं. मग त्या शासकीय सेवेत सामावून घेणाऱ्या एस टी कर्मचाऱ्यांची मोठी मागणी महत्वाची होती, बरोबर ना? त्यासाठी तुम्ही आंदोलन केलं होतं आणि त्यावेळी आता जे सरकार अडीच वर्ष आणि आताचं एक वर्ष आहे त्या सरकारने सांगितलं होतं की आम्ही ताबडतोब त्यावेळी मान्यता घेऊ, परंतु ती अजून मान्यता झाली नाही. पगारवाढ सुद्धा जी पगारवाढ काही प्रमाणात झाली होती तेवढीच पगारवाढ झाली आणि आपल्या पगारवाढ ही शासकीय सेवेप्रमाणे झाली पाहिजे असं सगळ्यांचं म्हणणं होतं, बरोबर ना हो? मग ती झालीच नाही. मग त्यासाठी तुम्ही जर तिथे गप्प राहिलात तर ही पगारवाढ कधी होणार नाही आणि त्यामुळे <clears throat> पुन्हा एकदा आपल्याला आंदोलन हे सुरू करावं लागेल आणि तुम्ही आंदोलन सुरू करा. आपल्या कामगार संघटनेच्या संघटनेला मी आव्हान करेन की तुम्ही आंदोलन सुरू करा. आम्ही शिवसैनिक म्हणून तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये आता आपण बघितलं असाल की एस टीच्या दुरावस्था केवढ्या प्रमाणात झाली आहे. आज काही पाच पाच एस टी आल्यात आणि काही लोक फोटो काढून सांगतात की पाच एस टी, दहा एस टी आल्या आहेत, परंतु शंभर शंभर एस टी मोडकळीस आल्या ही पण वस्तुस्थिती या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे ब्रेक फेल झाला, त्या दिवशी ब्रेक फेल झाला आणि जुनी असल्यामुळे झाला ना ब्रेक फेल, की नवीन असल्यामुळे झाला, आणि त्यामुळे ती गाडी लोक प्रवाशांचे प्राण एस टीच्या बहादर चालकाने वाचवले. परंतु असं असताना उलट त्याच्यावरच हे करण्याचं, तर अशा ठिकाणी आम्ही प्रशासनावर सुद्धा आम्ही कठोर भूमिका या ठिकाणी घेऊ. आणि आज एस टी कर्मचाऱ्यांना पहिला आंदोलन करताना सगळ्यांना एक संघटित केलं पाहिजे आणि संघटित केल्यानंतर आपण हे आंदोलन करूया असं आवाहन तुम्हाला करतो आणि तुमच्या या कार्याला शुभेच्छा या ठिकाणी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.